या smashanbhumi ची एवढी बिकट अवस्था होती, म्हणजे तिकडे लाईट नव्हते. ज्या महापालिकेचे जे स्थापत्याचे अधिकारी होते, आता हा प्रकल्प आणताना तिकडच्या स्थानिक सहाय्यक आयुक्तांना कधी विश्वासात घेतलं नाही, त्या smashanbhumi बांधकाम केलं आहे. अशा अधिकाऱ्यांना विश्वासात न घेता हे बांधकाम केल्यामुळे या ठिकाणी आज धुराचा मोठा त्रास होतो.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Worli smashanbhumiमध्ये आलेलो आहोत. मरणानंतरच्याही मरणयातना हो असं आवर्जून म्हणावं लागेल, कारण की Worli smashanbhumiची 6 ते 7 कोटी रुपये खर्च केल्यानंतर पण काही दुरावस्था आहे. स्थानिकांच्या, नागरिकांच्या तक्रारी तिकडे येत असतात. बॉडी जाळल्यानंतर तो होणारा धूर आणि त्याचा त्या त्या सगळ्या वातावरणाचा परिणाम त्या तिकडे आलेल्या नातेवाईकांना, त्या मंडळींना होत असतो. असे काही असंख्य विषय आहेत Worli smashanbhumiच्या दुरावस्थेबाबत किंवा Worli smashanbhumi ही कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. या प्रभागातील, या दक्षिण मुंबईतील ही सर्वात मोठ्या एरियाची किंवा सगळ्यात मोठं क्षेत्रफळ असलेली ही smashanbhumi म्हणता येईल. आपल्यासोबत युवा सेनेचे, शिवसेनेचे Abhijeet Patil उपस्थित आहेत. या Worli smashanbhumiच्या प्रत्येक आपण असं म्हणू शकतो की त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी बऱ्यापैकी पाठपुरावा केलेला आहे. अनेक बाबतीमध्ये त्यांचे सामाजिक बांधिलकीपोटी त्यांनी अनेकदा पाठपुरावे केलेले आहेत महानगरपालिकेला, हे आपण बऱ्याचदा बघितलेलं देखील आहे. पाटील साहेब, स्वागत आहे आपलं. काय सांगाल, तुम्हाला या विषयाचा सखोल अभ्यास आहे किंवा तुमच्या याबद्दल बरीच माहिती आहे तुम्हाला. आम्हाला ही माहिती हवी आहे की नेमकं इथे काय होतं आहे आणि कसं घडतं आहे आणि याला काय करायला पाहिजे, याच्यावरती काय इलाज झाले पाहिजेत.
2007 ते 2007-8च्या दरम्यान या smashanbhumi ची एवढी बिकट अवस्था होती, म्हणजे तिकडे लाईट नव्हते, त्या ठिकाणी गवदुल्यांचा वावर होता. पण त्याच्यानंतर आम्ही अनेक वेळा जे सहाय्यक आयुक्त असतील महापालिकेच्या जी दक्षिण विभागाचे, उपायुक्त असतील आरोग्य, यांच्याकडे पाठपुरावा करून या ठिकाणी वेगवेगळ्या आपण निधीची तरतूद या ठिकाणी केली. म्हणजे आरोग्य समितीचा निधी असेल, मेंटेनन्सचा निधी असेल, असा निधी आणून या ठिकाणी आपण त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केली. तेव्हाचे आमदार असतील, नगरसेवक असतील. पण आताची जी परिस्थिती आहे की 2022ला कोविडनंतर हे जे तुम्ही एक नवीन हे बघत असं अंतिम संस्कार ट्रस्ट, त्याचे जे पारेख बंधू होते त्यांनी या ठिकाणी एक नवीन smashanbhumi बांधण्याचं एक प्रकल्प आणला. हा जो प्रकल्प होता हा खूप छान प्रकल्प होता. आता हा प्रकल्प आणताना तिकडच्या स्थानिक सहाय्यक आयुक्तांना कधी विश्वासात घेतलं ना, हा प्रकल्प डायरेक्ट आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांच्या मंजुरीने आलेला हा प्रकल्प. म्हणजे आज तुम्ही बघा, आतमध्ये गेला असाल, त्यांनी बघितलं असेल की एक छान असं बांधकाम या ठिकाणी केलं आहे.
ह्यांच्या काही चुका आहे ते तुम्ही आज मी तुमच्या निदर्शन आणून देतो की हे जेव्हा बांधकाम करताना जेव्हा महापालिकेचे जे स्थापत्याचे अधिकारी होते, म्हणजे सिव्हिलचे अधिकारी असतील, इलेक्ट्रिकलचे अधिकारी असतील किंवा smashanbhumi बांधण्याचा जो काही एक डिपार्टमेंट असतो की ज्यांनी मुंबई महापालिकेत जेवढ्या smashanbhumi आहे त्या smashanbhumi बांधकाम केलं आहे, अशा अधिकाऱ्यांना विश्वासात न घेता हे बांधकाम केल्यामुळे या ठिकाणी आज धुराचा मोठा त्रास होतो. गेल्या वर्षी मी जे प्रमुख आरोग्य अधिकारी गोमारे मॅडम यांना पत्रव्यवहार केला होता, त्यानंतर 3.5 करोडचा फंड आला. आज या पारेखनी ज्या टायमाला या ठिकाणी जी लाकडाची जी भट्टी जेव्हा आपण त्याला म्हणतो पायस म्हणतो, जिथे शवला अग्नी दिला जातो, त्याच्यावरती जी काय मोठी चिमणी असते त्या चिमणीचा जो पाईप हा 12चा पाईप लावला असतो, जे ऊड असते त्या ऊडच्या मधला जो पाईप असतो दूर हा वरती चिमणीद्वारे सोडण्याचा, तिकडे जो 12चा पाईप पाहिजे होता तिथे तो 7चा पाईप लावला गेला. जी मोटर आहे जी धूर फेकते ती मोटर 15ची पाहिजे होती, 15 HPची पाहिजे होती, ती या लोकांनी 7 HPची लावली. जे काही टेक्निकली प्रॉब्लेम होते त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात धूर होत होता. मग महापालिकेने परत सर्व ते चेंज करून महापालिकेच्या फंडातून ते सर्व परत साहित्य बसवलं होतं, पण आत्तासुद्धा इथे धूर होतो. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे जे मुंबई म्हणजे Worli मधल्या जे काही Worli असतील, लोअर परेल असतील, डिला रोड असतील, भायखळा असतील, आगरीपाडा असतील, इकडच्या ज्या बॉड्या अंतिम संस्कारासाठी इथे येतात, पण आता ते इथे न जाता ते शिवाजी पार्कला जातात. त्याचं कारण म्हणजे आजही धूर होतो. तर त्याच्यासाठी आम्ही मागच्या आठवड्यात एक व्हिजिट लावलेली, त्या व्हिजिटमध्ये जे स्थापत्याचे अधिकारी असेल त्यांच्याकडे आम्ही विचारले हा आत्ता धूर अजून का होतो, तर त्यांचं म्हणणं ह्या ठिकाणी जे काही बांधकाम केलं भिंतीचं ते व्हेंटिलेशन म्हणजे हवा येण्यासाठी कुठलंच हे नाही आहे. जो धूर असतो चिमणी चालू केल्यानंतर धूर खेचला जातो, पण चिमणी बंद झाल्यानंतर तो धूर पसरतो, तो धूर पसरल्यामुळे त्या ठिकाणी अंत्ययात्रेला येणारे जे काही नागरिक असतात त्यांना श्वासाचा त्रास व्हायला लागतो, म्हणजे तुम्ही थांबूच शकत नाही त्या ठिकाणी. तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम तर आता मला वाटत नाही सॉल्व्ह होऊ शकत, कारण हे जे त्यांनी जे पारेख जो ट्रस्ट आहे अंतिम संस्कार ट्रस्ट, त्यांनी हा CRS fund आहे, विविध मोठ्या महिंद्रा महिंद्रा असतील अशा विविध मोठ्या कंपन्यांनी 40 करोड रुपये खर्च केले आहे बांधकामासाठी. 40 करोडचा फंड आहे. मी जेव्हा त्यांच्याकडनं पाठप्रमुख जेव्हा त्यांची माहिती मागवली तर 40 करोडचा CRS फंडमधून हे उभारलं आहे. आम्हाला ते उभारलं त्याचं हे नाही, एक सुशोभीकरण केलं आहे.
40 कोटी खर्च झाले तिथे.
हो, ते 40 करोड रुपये खर्च करून CRS fund म्हणून ते बांधकाम केलं आहे. हा पहिला टप्पा, अजून दुसरा टप्पा होता, पण ज्यावेळी आम्ही विरोध केला ना, पहिला टप्पा जर सक्सेस झाला ना तुम्ही दुसऱ्या टप्प्याला कशाला हात घालतात, म्हणून आम्ही तो प्रपोजल तसं तो प्रकल्प थांबवला आणि मग त्यांनी पारेखने आता ते सोडून दिलं आहे आणि महापालिकेला हँडओव्हर अजून केलं नाही आहे. तर त्याच्यामुळे आता जे काही कामं बाकी आहेत ती पण अजून कामं नाही. तर मी महापालिकेच्या जे वैद्यकीय आरोग्य अधिकारी त्यांच्याबरोबर जी पाहणी केली, त्यांना सांगितलं मागच्या भिंती तोडल्यानंतर परत धुराचं ते हे होऊ शकतं नाही, धूर जाऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना पण हा मला वाटतं हा आता सक्सेस झाला नाही आहे हा प्रोजेक्ट, त्याच्यामुळे हा धूर असाच राहू शकतो. आणि येणाऱ्या पावसामुळे भीती म्हणजे काय, जी लाकडं असतात ती ओली असतात, ती ओली लाकडं जर तिथे सरणावर जर जाळण्यात आली तर त्या ओल्या लाकडाचा पण धूर असतो, त्यामुळे कोण थांबू नये म्हणून मी मागच्या साईडला एक मोकळी जागा आहे, मी आजच पत्र संबंधित जे परिमंडळ 2चे सन्माननीय उपायुक्त आहे प्रशांत सकपाळ साहेब, त्यांना मी आजच निवेदन देतो आहे की जी मागच्या जागेमध्ये 4 जे पाईल्स आहे ते जुन्या पद्धतीने बसवण्यात यावे, जेणेकरून जे लाकडं अंतिम संस्कार करणारी लोकं इथे करतील आणि इलेक्ट्रिक जे त्यांनी बांधकामं केले इलेक्ट्रिकला काही प्रॉब्लेम नाही धुराचा होत, त्यामुळे नव्याने हे करणं. आज तुम्ही मागे बघा, ही दफनभूमी आहे. आज मुंबई महापालिका मध्ये ही सर्वात Worli ही सर्वात मोठी smashanbhumi आहे, पण कोणाचंही लक्ष नाही आहे दफनभूमीकडे. आज मी संबंधित जे उपायुक्त आरोग्याचे कुराडे, संजय कुराडे यांच्याकडे 2 वर्षापासून मी पाठपुरावा करतो आहे, पण त्यांना कुठल्याच गोष्टीची पडली नाही आहे. बजेट जर 3 करोडचं असेल तर ते 90 लाखाचंच बजेट देतात आहे. ह्याच्यासाठी सामना वृत्तपत्रामध्ये या बाबत दफनभूमीच्या दुरावस्थेवर बातमी प्रकाशित झाली आणि मानवी हक्क आयोगाच्या जे न्यायमूर्ती आहे त्यांनी याची दखल घेतली आणि त्यांनी स्वतः म्हणजे मृतांना विविध राज्य मृतांना कुठले अधिकार आहे काय आहे ह्याचा एक 22 पानी पूर्ण हे करून त्यांच्यावर केस स्वतः त्यांनी केस फाईल करून घेतली आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी केली. आणि आता 19 तारखेला यांना महापालिकेला ॲफिडेव्हिट द्यायचं आहे, प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे की तुम्ही ह्याच्यासाठी काय काय करू शकतात आणि काय काय करू, कारण मुंबई महापालिका जो नियम आहे 1888चा जो आपला बायलॉज आहे, अधिनियम 1888, त्याच्यामध्ये सरळ लिहिलं आहे की जी दफनभूमी असतील ह्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची माती पाहिजे की 6 महिन्यामध्ये बॉडी डिझॉल्व व्हायला पाहिजे. असं तर कुठेच नाही, तिथे स्वादक गवत नाही. इथे तर तुम्ही बघत असाल 10 ते 15 वर्षी झाडं उगवली आहे, मग का महापालिकेने या ठिकाणी दुर्लक्ष केलं? मेल्यानंतरसुद्धा मृतांना कुठले तरी अधिकार संविधानाने दिले ना, त्याचा अधिकाराची पायमल्ली झाल्यामुळे आज मानवी हक्क आयोगाच्या जज न्यायमूर्तींना स्वतः येऊन इथे दखल घ्यावी लागली. हे दुर्दैवाची बाब आहे.
पाटील साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न, विरोधक नेहमी बोलत असतात की या विभागाला 3 आमदार आहेत, पण 3 आमदार असताना मग या 3 आमदारांनी या ठिकाणी लक्ष का नाही दिलं? काय सांगाल यावरती?
आता मी सांगतो, सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब जेव्हा 2019ला आमदार झाले तेव्हा स्मशानभूमीचं कसं काय आपल्या करतं त्यांनी मला स्वतःहून बोलून घेतलं, आपण smashanbhumi काय काय करू शकतो.
तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत.
ज्या काही उपाययोजना होत्या त्या आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आज तुमच्या माहितीशी सांगतो, विरोधक काही म्हणो, ही smashanbhumi आहे. आज मी Worli मध्ये राहतो, आज माझा जन्म जरी Worli मध्ये झाला तर माझा मृत्यू जरी Worli च्या बाहेर झाला, शेवटी तर माझी तर बॉडी इथेच येणार आहे.
इथे आपण देणं लागतं, कुठलं राजकारणामध्ये फायदा घेणं लागत नाही. आणि मला अभिमान वाटतो की माझी जी राजकीय सामाजिक कार्याची सुरुवात ही स्मशानभूमीपासूनच झाली आहे. तर त्याच्यामुळे मी काय राजकारणानं हे उत्तर मला एवढंच सांगायची, जी खरी परिस्थिती आहे ना की सन्माननीय आज आदित्यसाहेब ठाकरे जेव्हा मंत्री होते, आज कोविडमध्ये KM असेल, नायर असेल, JJ असेल आणि जेवढे प्रायव्हेट हॉस्पिटलचे मृतदेह या ठिकाणी यायचे आणि ही बादला इलेक्ट्रिकल विद्युत दहन वाहिनी आहे, या विद्युत दहन वाहिनीमध्ये त्या भट्टीमध्ये ते मृतदेह हे अंतिम संस्कार व्हायचे. पण या ठिकाणी 5-5 लिटरच्या 3 टाक्या आहे, या त्या 3 टाक्यामध्ये फक्त 15,000 लिटरचं स्टोरेज होतं. आज ही जी भट्टी चालू केल्यानंतर एक शॉवर टाईप आतमध्ये एक यंत्र बसवलं आहे. ती भट्टी जेव्हा आतमध्ये त्याचं टेम्परेचर वाढलं जातं, ते टेम्परेचर कुठे ते मेंटेन करण्यासाठी, नियंत्रणात आणण्यासाठी तो पाण्याचा फवारा त्या भट्टीमध्ये कंटिन्यू सुरू असतो. जर का तो पाण्याचा फवारा जर बंद झाला तर त्या भट्टीमध्ये स्फोट होतो आणि भट्टी बंद होते. त्यावेळी 15,000 लिटरचं स्टोरेज होतं आणि मुंबईमधले 30 ते 35 बॉड्या या ठिकाणी वेटिंगवर असायच्या. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर ते स्टोरेज संपल्यानंतर कोविडच्या पिरियडमध्ये की बंद होतं आणि बॉड्या अशाच उभ्या राहायच्या. मी मुंबई महापालिकेचे जल अभियंता होते, त्यांना निवेदन दिलं कोविडमध्ये जाऊन, आणि मला वाटतं सहाय्यक अभियंता जीवन पाटील साहेब होते, त्यांनी रात्री 9 वाजता 57ची लाईन आहे, मुंबई महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा एक काम झालं असेल, 57 इंचाची जी मोठी लाईन आहे त्याला टी मारला आणि 24 तास पाणी या Worli स्मशानभूमीला देण्यात आलं. आणि त्याचं जे पूर्ण जे श्रेय नाही म्हणू शकत, पण ते जे मार्गदर्शन होतं ते सन्माननीय आदित्य ठाकरेंचं होतं. आम्ही कोणाला दाखवत नाही, आम्ही कोणाला सांगत नाही, पण हे या इकडच्या लोकांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे. कारण स्मशानभूमीमध्ये श्रेय घ्यायचं नसतं, आपल्याकडनं द्यायचं असतं. आज मागे सन्माननीय आमदार सचिन यांनी व्हिजिट केली उपायुक्तांच्या मार्फत, आज फंडाची पूर्ण प्रोव्हिजन होते आहे. म्हणजे एवढ्या वर्षात जर ती 20-25 वर्षापूर्वी झाली नव्हती, ती फंडाची प्रोव्हिजन होते. सुनील शिंदे असतील, त्यांनी विविध सहाय्यक आयुक्तांकडेच्या दालनात बैठका घेतल्या, आशिष चेंबूरकर होते. आज आमच्या परीने जेवढं होतं प्रशासना लेवलला, कारण इथे येऊन नुसतं निदर्शनं करून फायदा नाही, कारण मेन काय प्रशासनाला पाठपुरावा करावा लागतो, पत्रव्यवहार करावा लागतो, त्याच्यानंतर निधीची तरतूद होते. त्यामुळे जे काही विरोधकांना जे काही आरोप करायचे ते त्यांनी करून द्या, पण आम्ही जे आमचं काम करतो ते आमच्या पेपरवर्कवर जनतेला आम्ही दाखवू ना.
तर पाटील साहेब, एक आरोप अजून होतो, शेवटचा प्रश्न, की हे पारेख ट्रस्ट हे फक्त एक नावाला कठपुतली म्हणून उभं होतं असं म्हटलं जातं. याचं कारण असं, ही स्मशानभूमीची मोठी उंच चिमणी होती, तिचा या समोर असलेल्या मोठ्या पंचतारांकित या हॉटेलला त्रास होत होता म्हणे धुराचा, आणि ते कुठेतरी त्यांचा कुठे ॲम्युनिटीज किंवा त्यांचा कुठेतरी दिखावा खराब होऊ नये म्हणून हे केलेलं षडयंत्र आहे, असंही काही लोक म्हणून गेलेले आहेत यावेळेला. काय सांगाल तुम्ही?
आता तुम्ही जर म्हणतात तर त्याच्यात तथ्य असेलच की नसेल हे मला माहीत नाही, कारण ज्यावेळी ही जी मंजुरी आहे, हां, हे जे फोर सीझन हे तारांकित जे हॉटेल आहे, हे तुमचं म्हणणं असं आहे की काही लोक या चर्चासुद्धा करतात ना, ह्या धुराचा त्रास फोर सीझनला होत होता म्हणून त्यांनी हे बांधकाम केलं.
मला वाटतं हॉटेल फोर सीझन ना?
आता याच्यामध्ये तथ्य किती आणि काय किती हे मला माहीत नाही, कारण ह्याची जी परवानगी आहे महानगरपालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्ताच्या लेवलला मंजुरी प्राप्त झाली आहे. आणि ज्यावेळी मंजुरी प्राप्त झाल्यानंतर ह्यांनी मेंटेनन्सचे अधिकारी, अभियंते आणि जे इलेक्ट्रिकल अभियंत्यांना विश्वासात जर तेव्हा घेतलं असतं ना तर एवढा धुराचा प्रॉब्लेम झालाच नसता. आज हे बांधकाम मी तर म्हणतोय निष्कृत जसं बांधकाम नाही, बांधकाम चांगलं केलं त्यांनी, विविध कंपन्यामार्फत CRS fund आणलं. कसं आहे, कुठलंही जेव्हा डेव्हलपिंग होतं त्यावेळेला आपण विरोध करायचा नसतो, त्याचं काहीतरी आपल्याला बेनिफिट असतं की बाबा एक त्यांना Mumbai मध्ये एक चांगलं मॉडेल उभं करायचं होतं smashanbhumi चं, तर ते त्यांनी हे चांगलं बांधकाम, अतिशय चांगल्या दर्जाचं बांधकाम आहे. पण काही जे काही टेक्निकली गोष्टी आहे त्यांनी जर त्या स्थानिक तिकडच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना जर इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलच्या जर त्यांना विश्वासात घेतलं असतं ना तर हा धुराचा प्रॉब्लेम झाला नसता. आता तुम्ही आज बघत असता जे काय ही जी चिमणी आहे ना, ही चिमणी 25 वर्षापर्यंत या चिमणीला काय होणार नाही, स्वतः महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. मग चांगल्या दर्जाची चिमणी आहे, जे चांगलं झालं त्याला चांगलंच बनावं नेहमी. आणि या smashanbhumi आता पारेख बंधूला काय याच्यात फायदा झाला, काय नफा झाला, काय तोटा झाला हे मला माहीत नाही. पण आज इथे smashanbhumi च्या विविध समस्येसाठी मी 2008 साली माझ्या समाजकार्याची सुरुवात इथून केली आहे. आणि माझ्याकडनं जेवढं देणं लागतं, माझ्याकडनं जेवढं ते मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आणि मी कुठलंही, मी आज जरी युवासेनेचा इकडचा पदाधिकारी असेल, मी पक्षाचा किंवा कुठलंही मी आज साधा बॅनरसुद्धा लावला नाही. त्यामुळे माझं सामाजिक कामं आहे ते आम्ही नेहमी करतो. आणि मला जेव्हा खऱ्या अर्थाने, कारण प्रशासन अतिरिक्त आयुक्तांशी मी बोलू शकत नाही किंवा आयुक्तांशी मी बोलत नाही, मग त्यावेळी बाब मी आमचे आमदार आदित्यसाहेब ठाकरे असतील, आमदार सुनील शिंदे असतील, सचिन अहिर असतील, आशिष चेंबूर असतील, खासदार अरविंद सावंत असतील, यांच्या माध्यमातून मी जातो. ते त्यांचे फोन करते, ते त्यांच्या दालनात बैठक लावतात आणि त्याच्यामुळे हा जो प्रश्न असतो तो आम्ही तिथे मार्गी लावतो. हे आमचं एक चॅनल आहे पक्षाचं, त्या चॅनलमार्फत आपण जनतेला काही सुविधा मिळत नाही. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी अनेक अभिनेते असतील, नेते असतील, यांच्या बॉड्या इथे येतात, पण आल्यानंतर फक्त चर्चा करणं की आम्ही विधानसभेत हा मुद्दा घेऊ, आम्ही विधानसभा अध्यक्ष दालनात बैठकी लावू, त्यापुरती मर्यादा आहे. तुमचा पेपरवर बोलतो आणि आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही इथे. आज तुम्ही ही गोष्ट बघत असाल, पुढल्या 6 महिन्यानंतर मी एक प्रोव्हिजन केलं आहे. हे जे दफनभूमी आहे, हे जे थडगे आहे, या थडगे वेडेवाकडे या ठिकाणी पूर्ण खड्डा काढून पूर्ण माती बनवून एक ख्रिश्चन लोकांच्या smashanbhumi त जे काय ग्रेनाईटचे बॉक्स असतात बॉडी दफन करण्यासाठी, तसे बॉक्सची आपण प्रोव्हिजन केली आहे. इथे संरक्षण भिंत नाही आहे, या संरक्षण भिंत आपण या ठिकाणी केले आहे. पाणी जायला एक ड्रेनेज वॉटरची नवीन लाईन आपण करतो आहे. आणि या ठिकाणी पूर्ण ग्रास असेल, म्हणजे त्या ठिकाणी असं आलं नाही पाहिजे की स्मशानभूमीमध्ये मी दुःखामध्ये पण कुठेतरी मला वेगळं वातावरण दिसलं पाहिजे, की एक निसर्गरम्य परिसर दिसला पाहिजे, म्हणून आपण एक सर्व आपण करतो आहे. पुण्याला मिलिटरी कॅम्प आहे, त्या कॅम्पची जशी दफनभूमी त्या दफनभूमीच्या धर्तीवर आपण करतो आहे. कुठेतरी नवीन एक विचार आणि नवीन एक प्रयत्न करण्याचं आपण काम करतो तिकडे.
बरं, एक याचं सोल्युशन कसं होईल? आता हा धुराचा लोंढा पसरतो आतमध्ये आणि त्यामुळे जे नातेवाईकांना त्रास होतो, तर त्याच्यासाठी काय इलाज केला गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला सर्वप्रथमच सांगितलं, जेव्हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी मोहिते साहेब आमची या ठिकाणी पाहणी दौरा झाला, त्यावेळी काही स्थापत्याचे अधिकारी होते, इलेक्ट्रिकचे अभियंता होते. यांनी जो काही निष्कर्ष काढला की ह्या ज्या भिंती आहे, जे आपलं व्हेंटिलेशनच नाही आहे, वारा येण्यासाठी जागाच नाही आहे, मग तो धूर बाहेर कसं जाणार? कुठेतरी एक असं मोकळं वातावरण लागतं, व्हेंटिलेशन लागतं. तुम्ही एक्झॉस्ट फॅन लावून तो धूर फेकणं त्याला काही अर्थ नाही. एक हस्तक जे वातावरण असतं हे यांनी पूर्ण पॅक केलं आहे. ते पॅक साईडचा भाग तोडून पूर्ण हे करूनच तो हे करू शकतो. आणि मागच्या साईडला एक मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी आपले जे काही जुन्या पद्धतीने अंतिम संस्कार करतात ते जे पायर्स आहे आपण ते लावण्याचं मी आता नवीन पत्र देतो आहे ज्यांना. आणि आतमध्ये इलेक्ट्रिकल पण आहे, दुसरी इलेक्ट्रिकल विद्युत दहनवाहिनी इथे पण आहे, आतमध्ये सुद्धा आहे. ज्यांना जेव्हा जास्ती बॉडी आहेत आणि ज्यांना हिंदूप्रमाणे आपण लाकडावर अंतिम संस्कार करतो त्यांना मागे आपण नवीन याच्यात पण करू शकतो. इलेक्ट्रिकल इथे पण आहे आणि इलेक्ट्रिकल तिथे पण आहे, त्यामुळे मग धुराचा त्रास होणार नाही. जे लाकडाच्या आतमध्ये तिथे व्हेंटिलेशनचा त्रास होतो तो त्रास नक्की ते भिंती तोडल्यानंतर तेवढं हे जाईल, पण किती सक्सेस होईल मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण अधिकाऱ्यांनी शाश्वती दिली नाही आहे, त्यामुळे हा प्रोजेक्ट फेलच गेला आहे त्यांचं म्हणणं आहे. म्हणून आपण एक नवीन त्या ठिकाणी ते जळक्याचं बांधकाम करण्याचं मी पत्र आता सन्माननीय उपायुक्त प्रशांत सकपाळ साहेबांना देतो आहे जाऊन निवेदन, आणि पुढे त्याचा मी पाठपुरावा करून ते नवीन लोकांचा जो प्रश्न आहे, ज्या बॉड्या इथून शिवाजी पार्कला जातात त्या वरळीच्या बॉड्या Worli स्मशानभूमीमध्ये कसं येईल त्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतील.
कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.